नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
राज्यातील विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा पराभव झाल्यापासून सातत्यानं ईव्हीएमवर शंका उपस्थित केल्या जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर हे याबाबत सातत्याने शंका उपस्थित करताय. आता जानकर यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवार हे वीस हजार मतांनी पराभूत झाले असल्याचं आणि महायुतीचे केवळ एकशे सात आमदार निवडून आले असल्याचा दावा केलाय. निवडणुका पार पडल्यापासून आमदार उत्तम जानकर हे सातत्यानं ईव्हीएमबाबत शंका व्यक्त करतात. त्यांनी त्यांच्या मतदारसंघातील मारकडवाडी या गावामध्ये बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याचीही तयारी केली होती. मात्र प्रशासनाच्या हस्तक्षेपानंतर ही प्रक्रिया पार पडली नाही. आता पुन्हा एकदा त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या निकालामध्ये गडबड असल्याचं म्हणत आकडेवारीच मांडली आहे. आमदार उत्तम जानकर म्हणाले की पूर्ण चौकशी केल्यास बारामती मतदारसंघामध्ये अजित पवारांचा वीस हजार मतांनी पराभव झाल्याचं दिसून येईल. या मतदारसंघामध्ये अजित पवार यांनी एक लाख ऐंशी हजार मिळाली आहेत. त्यापैकी दोनास एक असे सूत्र वापरले गेले. त्यामुळे युगेंद्र पवार यांची मतं ऐंशी हजार अधिक साठ हजार अशी एक लाख चाळीस हजार आहेत. त्यातील साठ हजार मते वजा होतात. त्यानंतर एक लाख वीस मते अजित पवारांना राहत आहे. या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या पक्षाचे केवळ बारा आमदारच निवडून आलेत असा दावा देखील त्यांनी केलाय. अजित पवार यांच्या पक्षाचे बारा, एकनाथ शिंदे यांचे अठरा आणि भाजपचे सत्याहत्तर असे महायुतीचे एकूण एकशे सात आमदारच निवडून आले आहेत असा दावा त्यांनी केलाय. तसेच एकशे पन्नास मतदार संघामध्ये गडबड असल्याचंही ते म्हणाले. D S news twenty फोरसाठी अश्विन पुरी, बारामती.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.